ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजची ह्या घडीची महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बातमी, ज्या बातमीनं संपूर्ण राजकीय वर्तुळात आता वेगळ्या चर्चा, शंका, कुशंका उपस्थित झालेल्या आहेत, ती म्हणजे पुण्यातल्या रेव पार्टीवरची धाड आणि त्या धाडीत आढळलेले खडसेंचे जावई. पुण्यातील रेव पार्टीवर पोलिसांचा छापा पडला. त्यांनी छापेमारी केली रात्रीच्या सुमारास आणि त्या पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ, दारू, हुक्क्याचं सेवन सुरू होतं. हाऊस पार्टीच्या नावावर rave party सुरू होती. त्यात 2 महिला, 5 पुरुषांचा सहभाग होता आणि या 5 पुरुषांमधले एक होते खडसेंचे जावई pranjal khewalkar. Pranjal खेवलकरांचा सहभाग आता अनेक अर्थानं चर्चेला जातोय. pranjal khewalkar आणि एकाला पोलिसांनी अटक केलेली आहे. हाऊस पार्टीच्या नावाखाली rave party सुरू होती असं कळत आहे. अटक झालेल्यांची ससून रुग्णालयात सध्या वैद्यकीय तपासणी सुद्धा होणार आहे. सोबतच खेवलकरांचं हडपसर मधलं जे घर आहे त्या घरावर देखील छापा टाकण्यात आलाय. तिथून खेवलकरांचा लॅपटॉप देखील जप्त करण्यात आलाय. त्या लॅपटॉपमधून काही माहिती हाती येणार आहे. सोबतच वैद्यकीय तपासणीतनं अनेक गोष्टी समोर येतील. मात्र ह्या फक्त रेव पार्टीवरची धाड फक्त धाड म्हणून पाहिली जात नाहीये, तर त्याकडे राजकीय अंगाने सुद्धा आता अनेक अर्थानं पाहिलं जात आहे. तर या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. अविनाश पवार आपले प्रतिनिधी थेट खराडी पोलीस स्टेशन बाहेरून आपल्या सोबत जोडले गेले आहेत. अविनाशकडनं आपण अधिकचे अपडेट्स घेणार आहोत. अविनाश, आत्ताची लेटेस्ट अपडेट्स काय?
सौरभ, आता या आरोपींना ही जी खराडी पोलीस स्टेशन आहे या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं, त्यांना आता ससून रुग्णालयात हे मेडिकलसाठी नेण्यात आलेलं आहे. मात्र त्यांच्यावर NDPS कायद्याअंतर्गत हा सगळा गुन्हा दाखल झालेला आहे आणि जिथं ही rave party सुरू होती त्या ठिकाणावरून लक्झरी गाड्या देखील जप्त केलेल्या आहेत, काही रोकड जप्त केलेली आहे. यामध्ये जे काही खेवलकरांचा आणि त्यांच्या सोबत एक गुंड देखील असल्याची माहिती मिळते आणि एकूणच आता या सगळ्या बाबतीत स्वतः पोलीस आयुक्त अमितेश कुमार हे लक्ष ठेवून आहेत. शहरात बेकायदेशीर रेव पार्टींना कोणतीही मुभा दिली जाणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. याच खराडी पोलीस स्टेशनमध्ये पहाटेच्या सुमारास जेव्हा ती माहिती मिळाली रेव पार्टीची, त्यावेळेस याच खराडी पोलीस स्टेशन मधून जे पथक होतं ते हडपसर विभागातील किंवा या खराडी विभागातील जो फ्लॅट आहे त्या ठिकाणी पोहोचलं आणि या ठिकाणी जी rave party होती त्याच्यावर छापा टाकून त्या ठिकाणी असणार जे काही मद्य साठा होता त्यासोबतच ड्रग्ज होतं हे सगळं जप्त केलेलं आहे. आता एकूणच याची जी मात्रा किती होती, किती प्रमाणात सगळं जप्त केले गेले याची संपूर्ण चौकशी हे पोलीस करत आहेत. सध्या या खराडी पोलीस स्टेशन मध्येच या सगळ्या बाबतीतली माहिती ही घेतली जात आहे. आता ससून रुग्णालयात त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी नेलेलं आहे आणि पुढे शिवाजीनगर कोर्टामध्ये त्यांना दाखल केलं जाईल आणि पुढे पोलीस यावर काय कारवाई करतायत यावर आपलं संपूर्ण लक्ष असणार आहे.
अविनाश, मला ह्यातले अजून एक दोन डिटेल्स विचारायचे आहेत. ते म्हणजे तुम्ही म्हणतायत की तिथून मुद्देमाल किंवा दारूसाठा, मद्यसाठा जप्त केलेला आहे. तिकडे कोणत्या पद्धतीचं ड्रग्ज जप्त केलं, त्याची साधारण काय म्हणू शकतो आपण, किती प्रमाणात ते ड्रग्ज सापडलं आणि नेमके जे ज्यांना अटक करण्यात आलेली आहे ते ड्रग पेडलर होते की ग्राहक होते, या संदर्भातले काही अपडेट्स आहेत का?
निश्चितच आपण खराडी पोलीस स्टेशन मधून मी आता त्याची माहिती घेत आहे. याविषयीची जी काही माहिती आहे आपल्याला पोलीस आता देतील थोड्या वेळात. त्यांची त्या संदर्भातली जी प्रेस आहे ती देखील होणार आहे, यामध्ये ते याविषयीचं स्पष्टीकरण देतील. सध्या तरी यांना इथे आरोपींना कोठडीत ठेवण्यात आलं होतं आणि ज्या काही गाड्या जप्त केल्या आहेत, बाकीची जी काही मुद्देमाल जप्त केला आहे त्याची संपूर्ण चाचपणी करून आता थोड्याच वेळात याविषयीची सगळी माहिती ते
आणि अविनाश, अजून एक जोडून त्याला प्रश्न आहे की आता आपल्याला कळते की त्यांच्या हडपसरच्या घरातनं देखील लॅपटॉप जप्त करण्यात आलेला आहे, त्या संदर्भातले काही अपडेट्स आहेत का?
हो, निश्चितच या संदर्भातले जे काही अपडेट्स आहेत ते आता आपल्या हातात आलेले आहेत. त्यामधला जो मुद्देमाल आहे याच खराडी पोलीस स्टेशनमध्ये तो जप्त करण्यात आलेला आहे आणि याविषयीची सर्व जी काही नोंदणी आहे ती आता या खराडी पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे.
निश्चितच अविनाश, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद. या बातमीवर लक्ष ठेवून असा. दरम्यान आत्ता आपण एक जी आत्ता आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरची दृश्य आहेत ती तीच दृश्य या rave party मधली दृश्य. याच रेव्ह पार्टीवर पोलिसांची छापेमारी झालेली आहे. उच्चभ्रू खराडी भागात ही rave party सुरू होती. पुण्यातील रेव्ह पार्टीवर जो छापा टाकण्यात आलेला आहे त्याच रेव्ह पार्टीचे दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. या रेव्ह पार्टीमध्ये कशा पद्धतीने लोक सामील झाले होते ते आपण बघतोय. तिकडे समोर मद्याचा साठा सुद्धा आपल्याला बघायला मिळतोय आणि दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय अनेक खरं तर मंडळी तिथे आहेत. सध्या आपण बघितलं तर 5 पुरुषांचा त्याच्यात समावेश आहे, त्यातले एक खडसेंचे जावई आहेत. वरती आपण ज्यांना अटक करण्यात आली त्यांचे दृश्य बघतोय आणि खालची त्यांची आदल्या रात्रीची ही दृश्य आहेत, म्हणजे कालची दृश्य आहेत. इथे पार्टी मोठ्या प्रमाणात सुरू होती. पार्टी करणाऱ्यांमध्ये 2 महिला आणि 5 पुरुषांचा समावेश होता असं कळतंय. दरम्यान खाली तर आपल्याला दृश्यांमध्ये अनेक लोक बघायला मिळतात, त्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाला वेगवेगळे अँगल्स येतात. एकीकडे ह्याला हाऊस पार्टी म्हटलं जात आहे, मात्र हाऊस पार्टीच्या नावावर rave party सुरू होती असं कळतंय आणि ही rave party झालेली रूम खेवलकरच्या नावावर होती असा एक आरोप करण्यात येतोय, असा दावा करण्यात येतोय. त्यामुळे rave party झालेली रूम खेवलकरच्या नावावर होती असे एकीकडे सूत्रांकडनं माहिती कळते. आपण एकीकडे जर बघितलं तर काही वेळापूर्वी आपल्या प्रतिनिधी रेवती हिंगवे त्या तिथे गेलेल्या होत्या आणि तिथून सुद्धा सूत्रांकडनं ही बातमी आपल्यापर्यंत पोहोचते.